कधी Schezwan चटणीची बटर chakali खाल्ली आहे का? नसेल तर ही रेसिपी नक्की पहा. कढईमध्ये दोन कप पाणी घालायचे आणि त्यामध्ये घालायचे दोन क्यूब बटर, वजनी प्रमाणात अगदी वीस ग्रॅम बटर आहे. त्यामध्ये घालायचे Schezwan chutney चार चमचे किंवा तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचे, दोन टीस्पून तीळ घालायचे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की एक कप बारीक रवा यामध्ये घालायचा आहे. विस्करच्या साहाय्याने गुठळ्या वगैरे होऊ द्यायच्या नाहीयेत, चांगलं हलवून घ्यायचं. मस्त असा गोळा तयार झाला की एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक कप तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि गरम असतानाच ही सगळी प्रोसेस करायची आहे. त्यानंतर सुरुवातीने ग्लासाच्या साहाय्याने, त्यानंतर हाताच्या साहाय्याने पीठ मळून घ्यायचं. जास्तीचं पाणी वगैरे काही लागत नाही. पीठ तयार झालं की सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं, गच्च दाबून भरायचं. काटेरी बाजू जी असते सोऱ्याच्या चाळणीची ती वरच्या दिशेने लावायची, म्हणजे मस्त काटे येतात चकलीला. छान अशी गोल chakali बनवायची, आतील आणि बाहेरील बाजू व्यवस्थित जोडून घ्यायची, म्हणजे chakali तेलामध्ये सुटत नाही. त्यानंतर चांगल्या तापलेल्या तेलामध्ये मध्यम आचेवर ह्या चकल्या छान खरपूस तळून घ्यायच्या. आहे ना सोपी रेसिपी, त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम तयार होतात. नक्की करून बघा ही रेसिपी आणि आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा.